Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील ऋषिकेश भोसलेंनी हायरॉक्स स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करत केली जिल्ह्याची मान उंच. प्रतिनिधी संदेश लगाडे. मिरज येथील सुपुत्र आणि भारती विद्यापीठ सांगली येथे कार्यरत असलेले ऋषिकेश किसन भोसले यांनी देशातील अत्यंत खडतर समजली जाणारी हायरॉक्स ही फिटनेस रेसिंग स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करत संपूर्ण जिल्ह्याचा गौरव केला आहे. गोरेगाव, मुंबई येथे 7 सप्टेंबर रोजी झालेल्या या स्पर्धेत संपूर्ण जिल्ह्यामधून केवळ ऋषिकेश भोसले यांनी सहभाग नोंदवला होता. हायरॉक्स ही स्पर्धा शारीरिक आणि मानसिक क्षमतेची कसोटी पाहणारी असून यामध्ये 8 किलोमीटर धावण्यासोबतच आठ प्रकारचे वेगवेगळे फिटनेस वर्कआउट पूर्ण करावे लागतात. ओपन सिंगल कॅटेगरीमध्ये ऋषिकेश यांनी 1 तास 58 मिनिटांमध्ये ही स्पर्धा पूर्ण केली. त्यांनी 1000 metre squirrel, 103 kg sled pull, 80 metre burpees board jump, 1000 metre rowing, प्रत्येकी 24 केजीच्या दोन डंबेल्ससह 200 मीटर फार्मर्स कॅरी, 20 kg sandbag lunges 100 metre व 6 kg wall बॉलचे 100 रेपिटेशन अशी अत्यंत कठीण वर्कआउट्स यशस्वीरित्या पार पाडली. या स्पर्धेत भारतातील विविध राज्यामधून तसेच 50 देशामधून एकूण 3118 स्पर्धक सहभागी झाले. त्यापैकी 2097 स्पर्धकांनी स्पर्धा पूर्ण केली. कोणतीही जिम किंवा सुविधा उपलब्ध नसताना केवळ जिद्द, चिकाटी आणि कठोर सरावाच्या जोरावर ऋषिकेश यांनी हे यश मिळवलं. त्यांना सातारा येथील शिवस्पिरिट अकॅडमीचे प्रशिक्षक शिव यादव यांचे मार्गदर्शन लाभले. शालेय जीवनापासूनच त्यांना व्यायामाची आवड असून हे यश तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.